गाव पुढाऱ्याच्या मुळे जडला हा नाद, गाव पुढाऱ्याच्या मुळे जडला हा नाद. राजकारणाच्या पायी झालो बरबाद. कार्यकर्त्याची खंत आहे माझ्यासारख्या. राजकारणाच्या पायी झालो बरबाद, गाव पुढाऱ्याच्या मुळे जडला हा नाद. साधा सुधा शेतकरी होतो मी मळ्यात, संदीप सरांसारखा. साधा सुधा शेतकरी होतो मी मळ्यात, मेंबरची सडकी माळ पडली गळ्यात, मेंबरची सडकी माळ पडली गळ्यात. छोट्याशा या मनाला हा, छोट्याशा मनाला झाला मोठा हा आनंद, राजकारणाच्या पायी झालो बरबाद. एका वर्षाच्या नंतर फिरली भाकरी, एका वर्षाच्या नंतर फिरली भाकरी, सरपंच पद माझ्या पडले पदरी, सरपंच पद माझ्या पडले पदरी. लागलो मी मिटवाया गावातील वाद, राजकारणाच्या पायी झालो बरबाद. बरबादी अजून पुढे पुढे बघा कुठे गेलेली आता. घर ठेवून गहाण मारले मैदान, घर ठेवून गहाण मारले मैदान. सर्वाधिक मताधिक्य मिळविला मान, सर्वाधिक मताधिक्य मिळविला मान. सभापती सोसायटीचा तात्या, सभापती सोसायटीचा झालो निर्विवाद, राजकारणाच्या पायी झालो बरबाद.
एक एकर विकून सोन्यावानी शेती, एक एकर विकून सोन्यावानी शेती, पंचायत समितीची मारली मी कुस्ती, पंचायत समितीची मारली मी कुस्ती. रस्ते गटार खाण्याचा, रस्ते गटार खाण्याचा लागला तो छंद, राजकारणाच्या पायी झालो बरबाद. खाता खाता पैसा होता, खाता खाता पैसा होता आला पदराशी, लढविली झेडपी मी केली अशी काशी. खाता खाता पैसा होता आला पदराशी, लढविली झेडपी मी केली अशी काशी. कचेरी कोर्टात गेले, कचेरी कोर्टात गेले जुने सारे वाद, राजकारणाच्या पायी झालो बरबाद. गैरसोयीची जी होती पासोडी पायीन, गरज गैरसोयीची जी होती पासोडी पायीन, विकण्यास खुनविले आमदारकीन, विकण्यास खुनविले आमदारकीने, झाले होत्याचे नवते, झाले होत्याचे नवते, झालो बरबाद. राजकारणाच्या पायी झालो बरबाद. असं कोणी होऊ नका, लवकर हुशार व्हा.
धन्यवाद.